ग्रामपंचायत लेवल मला वाटतं जिंकू काय असं मला वाटतंय. आहे आपल्याला लोकसभा जिंकायची आहे, ग्रामपंचायत नाही. परत एकदा घोषणा देऊया, दोन्ही हात वरती करून सन्मान्य व्यासपीठाला सुद्धा विनंती आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. 2014 2019ला प्रचंड मताधिक्याने विजयी केले झालेले आणि आत्ताचे आपले कार्यक्षम तडफदार केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री माननीय कपिलदादा पाटील, ज्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी परत मिळालेली आहे, असे आपले सगळ्यांचे आवडते नेते, सोबत उपस्थित विभागीय संघटन मंत्री माननीय हेमंतजी म्हात्रे साहेब, लोकसभेचे संयोजक जितेंद्रजी डाके, सुशीलजी अवसरकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, ज्येष्ठ पत्रकार शरदजी पाटील, उपस्थित सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, माता भगिनी आणि बंधूंनो, आपण बघतोय की गेल्या 10 वर्षामध्ये न भूतो न भविष्यते असा कायापालट पूर्ण भारताचा होताना दिसतोय. प्रत्येकाचं स्वप्न होतं आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे. आपण 2014ला 2019ला मोदीजींना निवडून दिलं आणि आपण बघतोय की गरिबांसाठी, युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये मोदीजींनी काम केलं. परवा दिवशी एक यात्रा निघाली की भारत जोडो होती की भारत तोडो होती, जी न्याय होती ती अन्याय होती. त्यांनी विचारलं की गरिबांसाठी काय केलं, महिलांसाठी काय केलं, आदिवासींसाठी काय केलं. 1971 पासून तुम्ही फक्त गरिबी हटावच्या घोषणा दिल्या, प्रत्यक्षात मात्र काय केलं नाही, केले फक्त घोटाळे. मग तो बोफोर्स असेल, 2G spectrum असेल, कोळसा असेल, चारा असेल. आज आपण बघतोय की प्रत्येक क्षेत्रामध्ये नवीन नवीन योजना आल्या आहेत, प्रत्यक्षात कार्यान्वित झालेल्या आहेत. 80 कोटी लोकांना मोफत धान्य मिळतंय आणि ते परत 5 वर्षासाठी मोफत मिळणार आहे. 220 कोटी कोरोनाच्या मात्रा मिळाल्या, लस मिळाला, आपण सगळं जगलोय. 11 कोटी लोकांना घराघरात पाणी मिळणार आहे, 11 कोटी महिलांना घरांना आणि तिथे शौचालय निर्माण होत आहेत. आणि म्हणून मी काल मुंबईला मोठी सभा झाली, त्यांना एका नेत्याने सांगितलं की राजाचा जीव हा EVM मध्ये लपलेला आहे.
खरोखरच मला वाटतं राजाचा जीव हा EVM मध्येच आहे, परंतु त्यांनी त्यांचं EVM वेगळं आणि आपलं EVM वेगळं आहे. आपल्या EVM मध्ये ई म्हणजे इमानदारी आहे, V म्हणजे विकास आहे आणि म म्हणजे महिला सक्षमीकरण आहे. आणि महिला सक्षमीकरणासोबत गरीब, पीडित, शोषित, वंचित सगळ्यांचं सक्षमीकरण हे ब्रीद वाक्य घेऊन आज मोदीजी काम करतायत. आपण बघतोय की गेल्या 10 वर्षामध्ये सुद्धा आपल्या मतदारसंघाचा प्रचंड असा विकास झालेला आहे. मोठमोठी कामं कपिलदांच्या माध्यमातून झालेली आहेत. परवा दिवशी सुद्धा माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या उपस्थितीत आपल्या या रोडला मान्यता मिळाली आणि बऱ्याच अंशी आपला इथला प्रवास हा सुखकर होणार आहे. आणि म्हणून आपण बघतोय की आपला देश एक ताट मानेने पूर्ण जगात उभा आहे. आणि यासाठी आता गेल्या 10 वर्षामध्ये जे काय मोदीजींनी आपल्याला दिलेलं आहे त्याची उतराई करण्याची वेळ ही आलेली आहे. आणि म्हणून आपले उमेदवार कपिलदादा आहेत, आपले उमेदवार मोदीजी आहेत. आणि म्हणून प्रचंड मताधिक्याने विजय करणं, जो विजय 2014ला झाला होता, जो विजय 2019ला झाला होता, त्यापेक्षा जास्त मतांनी विजय मिळवून देणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून ज्या ज्या योजनांचा लाभ आपल्याला मिळालेला आहे त्या सगळ्यांसाठी हे आव्हान आहे की त्यांनी आता मोदीजींना निवडून द्यायचं आहे आणि परत एकदा भारत देश आपल्या एक सक्षम हातामध्ये द्यायचा आहे. एवढंच बोलून मी सगळ्यांना आवाहन करतो आणि आपले उमेदवार माननीय पंचायत राज मंत्री कपिलदादा पाटील यांना प्रचंड मताधिक्याने आपण विजय करून देऊ अशी आशा बाळगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.